गरीबाला केलेले दान आणि सद्गुरू स्वामींचे मुखात घेतलेले नाव कधीही वाया जात नाही. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या सहा मेला श्री स्वामी समर्थ महाराजांची punyatithi आहे. त्यानिमित्ताने प्रत्येकजण सेवा करत आहे. कोणी एकवीस दिवसाची सेवा करतंय तर कोणी अकरा दिवसाची सेवा करतंय आणि ज्यांच्याकडे वेळ नाही ते पाच मिनिटाची सेवा देखील करत आहेत. अगदी सहा मेपर्यंत प्रत्येकजण काही ना काही सेवा करणार आहेत, कारण की या दिवसामध्ये केलेली सेवा ही कधीही वाया जात नाही. या काळामध्ये दत्ततत्व हे हजार पटीने कार्यरत असतं. त्यामुळे तुम्ही जी काही सेवा करता त्या सेवेचं पुण्यफळ हे तुम्हाला मिळतच असतं. आता प्रत्येकाला सहा मेला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीच्या दिवशी काही ना काही सेवा ही करायचीच आहे. मी आज तुम्हाला एक उपाय सांगणार आहे की ज्यामुळे तुमची जी काही इच्छा आहे, अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, ती देखील पूर्ण होईल. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात. ते काही संपायचं नाव घेत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयार असतं. माणसाला प्रत्येक गोष्टीचं सोंग आणता येतं, पण पैशाचं सोंग हे कधीही आणता येत नाही. जर ही तुम्ही सेवा केली तर तुमची प्रत्येक इच्छा ही नक्कीच पूर्ण होईल. भरपूर जणांनी दत्त जयंतीला देखील ही सेवा केली होती आणि त्यांना अनुभव देखील आले आहेत. तुम्हाला देखील तुमची इच्छा पूर्ण व्हावी असे वाटत असेल तर सहा मेला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीच्या दिवशी तुम्ही हा उपाय जरूर करा. तर आपल्याला हा उपाय कधी आणि कसा करायचा याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आपल्याला हा जो काही उपाय आहे, सेवा आहे, ते आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरामध्ये, केंद्रामध्ये किंवा दत्त महाराजांच्या मंदिरामध्येच करायची आहे. दुसरीकडे कुठेही ही उपाय व सेवा करता येणार नाही. तसेच आपल्याला सहा मेलाच ही सेवा करायची आहे. तर यासाठी आपल्याला तीन फुले घ्यायची आहे. तीन पिवळ्या रंगाची फुले घ्यायची आहे किंवा तीन लाल रंगाची फुले देखील घेऊ शकता. दोन्हीपैकी कोणत्या पण रंगाची फुले घ्या. फक्त नारंगी रंगाची किंवा सफेद रंगाची फुले आपल्याला घ्यायची नाही. मग पिवळ्या रंगामध्ये तुम्ही झेंडूची फुले घेऊ शकता किंवा शेवंतीची फुले घेतली तरी पण चालेल. लाल रंगामध्ये गुलाबाची फुले घेतली तरी पण चालेल. तुम्ही दोन्हीपैकी कोणतंही फूल घेऊ शकता. फक्त पिवळी तीन किंवा लाल रंगाची तीन फुले आपल्याला घ्यायची आहे. आता ही फुले घेऊन आपण मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये जाताना आपण सोबत एक नारळ आणि खडी साखर देखील न्यायची आहे. प्रथम आपण स्वामी महाराजांना नारळ आणि खडी साखर अर्पण करायची आहे, त्यांचं दर्शन घ्यायचं आहे. तसेच स्वामी महाराजांना मुजरा देखील करायचा आहे. आणि त्यानंतर आता ही जी काही तीन फुले आहे तर आपल्याला तीन इच्छा मागायच्या आहे. मग तुमच्या तीन इच्छा कोणत्याही असू शकतात. अगदी संतान प्राप्तीबद्दल असेल किंवा नोकरीबद्दल असेल किंवा दुसरंही काही असू शकेल. तर तुम्ही तीन इच्छा मागायच्या आहेत. अगदी मनापासून आणि तळमळीने आपण इच्छा मागायची आहे. इच्छा मागायच्या अगोदर आपण केंद्रामध्ये मंदिरामध्ये बसायचं आहे. अगदी आपले डोळे बंद करायचं आहे, मन शांत करायचं आहे आणि स्वामी महाराजांना आपल्या डोळ्यासमोर आणायचं आहे. तसे पण मंदिरामध्ये स्वामी महाराजांची मूर्ती तुमच्या डोळ्यासमोर असणारच आहे, पण तरी पण आपण डोळे बंद करून अगदी एकचित्ताने स्वामी महाराजांची मूर्ती आपल्या डोळ्यासमोर आणायची आहे. त्यानंतर अगदी आतुरतेने आणि मनापासून तळमळीने आपण स्वामी महाराजांकडे तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती मागायची आहे. अगदी कोणतीही इच्छा असो तर तुम्ही तीन इच्छा मागायची आहे. तीन इच्छा मागितल्यानंतर तुम्ही स्वामी महाराजांना नवस करायचा आहे की मी अन्नदान करेल किंवा तुम्ही कोणताही नवस करू शकता. मी अक्कलकोटला येईल. शक्यतो तरी अन्नदानाचाच नवस करावा, कारण की अन्नदानापेक्षा श्रेष्ठ दान कोणतंही नाही. मग तुम्ही अगदी मंदिरामध्ये केळी अर्पण करण्याचा नवस केला तरी पण चालेल, पण आपण जेव्हा डोळे बंद करत असतो तेव्हाच आपल्याला नवस बोलून घ्यायचा आहे आणि तुमची जी काही इच्छा आहे ती देखील बोलायची आहे. आपण जेव्हा इच्छा बोलत असतो तेव्हा आपल्याला जी काही तीन फुले आहे ती आपल्याला उजव्या हातामध्येच ठेवायची आहे आणि मग इच्छा बोलायची आहे. तसेच जी काही तुम्ही इच्छा बोलणार आहात ती आपल्याला कुणालाही सांगायची नाही. भरपूर वेळा आपण काय करतो, आपण एखादी इच्छा मागतो किंवा एखादा उपाय करत असतो ते आपण दुसऱ्या व्यक्तीला सांगत असतो, पण प्रत्येक व्यक्ती आपल्यासारखाच असेल असे नाही किंवा प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटेल असेही नाही. त्यामुळे आपण जे काही बोलतो आहोत किंवा जी काही इच्छा मागत आहोत ते आपल्याला कुणालाही सांगायचं नाही. जो काही नवस केला आहे तो देखील कुणालाही सांगायचा नाही. अगदी नवस पूर्ण झाल्यानंतर तुम्ही सांगू शकता, पण त्या अगोदर आपल्याला सांगायचे नाही. आता हे सर्व झाल्यानंतर आपण जी काही तीन फुले आहे ती स्वामी महाराजांच्या चरणाजवळ अर्पण करायची आहे. आता या दिवशी स्वामी महाराजांची punyatithi म्हणजे केंद्रामध्ये, मंदिरामध्ये किंवा दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये देखील खूप म्हणजे खूप गर्दी असणार, त्यामुळे आपल्याला ही तीन फुले चरणाजवळ अर्पण करता येणार नाही. अशा वेळेस मग काय करावे, तिथे कासव असते, त्या कासवाजवळ देखील तुम्ही ही तीन फुले अर्पण करू शकता. आता ही तीन फुले अर्पण केल्यानंतर थोड्या वेळ आपल्याला अगदी पाच मिनिटांसाठी तरी ही तीन फुले तिथेच ठेवायची आहे आणि त्यानंतर पाच मिनिटांनी आपल्याला त्यामधील एक फूल उचलून घ्यायचं आहे. मग तुम्ही तीन पिवळ्या रंगाची फुले घेतली असतील तर त्यामधील एक पिवळ्या रंगाचं फूल उचलून घ्यायचं आहे आणि स्वामी माऊलींना सांगायचं आहे, स्वामी माऊली तुम्ही माझ्यासोबत चला, मी अगदी माझ्या आईप्रमाणे किंवा माझ्या लेकराप्रमाणे तुमचा सांभाळ करेल असे आपण म्हणायचं आहे. आणि त्यानंतर ते फूल आपल्याला घरी घेऊन यायचं आहे.
घरी आणल्यानंतर आपण स्वामी महाराजांपुढे बसायचं आहे. एक शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र घ्यायचं आहे. अगदी पिवळा ब्लाऊज पीस घेतला तरी पण चालेल, अगदी छोटासा हाता एवढा असला तरी पण चालेल, फक्त तो नवीन वस्त्र असावं. आता हे घेतल्यानंतर हे जे काही पिवळं फूल आहे ते पिवळं फूल आपल्याला त्यामध्ये बांधायचं आहे आणि तुम्हाला स्वामी महाराजांचा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करायचा आहे. मग तुम्ही एकशे आठ वेळा देखील हा मंत्र जप करू शकता. त्यानंतर हे पिवळे फूल बांधल्यानंतर आपल्याला ते पिवळे फूल देवघरामध्येच ठेवायचं आहे. जेव्हा मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल त्या काळामध्ये आपण या फुलाला हात लावायचा नाही किंवा जेव्हा तुम्ही बाहेरगावी जाता तेव्हा देखील आपल्याला हे फूल सोबत घेऊन जायचं नाही, तर ते फूल आपल्याला मंदिरामध्येच ठेवायचं आहे, म्हणजेच आपल्या देवघरामध्येच ठेवायचं आहे. नंतर जेव्हा पण तुमची इच्छा पूर्ण होईल, पुढच्या वर्षी जेव्हा स्वामी महाराजांची punyatithi येईल तेव्हा आपल्याला ते फूल तिथून उचलायचं आहे आणि एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला प्रवाहित करायचं आहे. पण जिथे पण तीर्थस्थान असेल अशाच ठिकाणी आपण हे फूल प्रवाहित करायचं आहे. किंवा जर तुम्ही अक्कलकोटला गेलात तर अक्कलकोटला देखील हे फूल तुम्ही अर्पण करू शकता. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण जी काही इच्छा मागणार आहोत ती इच्छा पूर्ण झाल्यानंतर आपण जो काही नवस केलेला आहे तो नवस देखील फेडायचा आहे. भरपूर वेळा आपण नवस करतो पण नवस काय केला होता ते देखील विसरून जातो. त्यामुळे ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.